सोलापुरातील एलपीजीचा बेकायदेशीर वापर थांबवावा अशी मागणी एलपीजी पंप चालक मालक यांनी केली आहे.
सोलापूर शहरातील अनुदानित घरगुती एलपीजी सिलेंडरचा बेकायदेशीरपणे वापर होत असून तो तात्काळ थांबवावा. यामुळे अनधिकृत रिफिलिंग आणि चोरीमुळे आग, स्फोट आणि प्राणघातक अपघाताचा धोका होऊ शकतो. या संदर्भात तातडीनं कारवाई करण्याची मागणी शहरातील एलपीजी पंप मालक चालक अभय पाटील यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. या प्रकरणी शहरातील सर्व एलपीजी पंप मालक चालकांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. दरम्यान अनुदानित घरगुती गॅस सिलेंडरचा वापर वाहनांकरता अधिकृतपणे केला जातोय. शहरात सात एलपीजी गॅस पंप आहेत. केवळ वीस टक्के गॅस विकला जातो. उर्वरित गॅस हा वाहनांमध्ये अनधिकृतपणे घरगुती गॅस सिलेंडर म्हणून भरला जात असल्याचा आरोप अशोक पाटील यांनी केला आहे. दरम्यान मोठी गुंतवणूक करून एलपीजी पंप चालक हा व्यवसाय करतायत, मात्र या अनधिकृत गॅस वापरामुळे मोठा फटका बसत असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
साधारणपणे सोलापूर शहर कसं झालेलं आहे की एल पी जी गॅस pump जवळपास सात आठ L P G gas pump आहेत इथे. जवळपास ह्या एल पी जी गॅस पंपाच्या माध्यमातून वीस टक्के सुद्धा सेल होत नाही आहे. तर मग हा सेल होतोय कुठून? तर रिक्षा चालक किंवा काही कार सेक्टर जे आहेत, कार ज्यांना एल पी जी किट आहे, हे लोक सर्रास घरगुती सिलेंडरचा वापर गाड्यांमध्ये करतायत. ह्यामुळं काय होतंय, ह्यामुळे एकतर गव्हर्नमेंटचा रेव्हेन्यूचा प्रॉब्लेम आहे, तो नुकसान आहे. दुसरं, आजूबाजूच्या लोकांना जीवितहानी होण्याचा धोका आहे. कारण अशा अनेक घटना घडलेल्या आहेत की घरगुती गॅस भरत असताना, अ, अनेक स्फोट झालेले आहेत, इन्सिडेंट झालेले आहेत. त्यामुळं आजूबाजूच्या एरियामध्ये जीवितहानी झालेली आहे, नुकसान झालेलं आहे, समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आमची प्रशासनाला विनंती आहे.
या पत्रकार परिषदेस सुमित भद्रा, स्वप्नील मुळे, परवेज सिद्दीकी आदी उपस्थित होते.